खुनाच्या गुन्ह्यात 3 आरोपी 6 तासात अटकेत. सोलापूर शहरातील उत्तर सदर बाजार परिसरातील तृतीयपंथी अयूब हुसेन सय्यद याचा त्याच्या राहत्या घरी अज्ञातांनी खून केल्याची घटना उघडकीस आली होती. दिनांक 26 डिसेंबर रात्री ते 27 डिसेंबर रोजी दुपारी हा प्रकार घडला असून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर गुन्हे शाखा व सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकाने तात्काळ तपास सुरू केला. CCTV footage, तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीनुसार हा खून 3 आरोपींनी केल्याचे निष्पन्न झाले असून आरोपी लातूरकडे पळून गेल्याचे स्पष्ट झाले. पोलीस पथकाने लातूर येथे सापळा रचून यशराज कांबळे व 21, आफताब शेख व 24 व वैभव पनगुले यांना विवेकानंद चौक परिसरातून ताब्यात घेतले. चौकशीत आरोपी आफताब शेख व मयत अयूब सय्यद हे पूर्वीपासून ओळखीचे असून चोरीच्या उद्देशाने तिघांनी मिळून अयूब सय्यद यांचा खून केल्याची कबुली दिली. खुनानंतर आरोपींनी घरातील सोन्यासारखे दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन तसेच मयताची यामाहा स्कूटी चोरून नेल्याचे समोर आले आहे. हा गंभीर खुनाचा गुन्हा अवघ्या काही तासात उघडकीस आणून आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.